हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी अयन दक्षिण ऋतू शरद मास भाद्रपद पक्ष कृष्ण तिथी. मित्रांनो, आजची द्वादशी तिथी आहे. सायंकाळी चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटानंतर त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो मघा नक्षत्र आहे. उद्या पहाटे सहा वाजून एकोणावीस मिनिटानंतर पूर्वा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो साध्य योग आहे. मध्यरात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटानंतर शुभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सायंकाळी चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे पाच वाजून पंचावन्न मिनिटानंतर वणिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. मित्रांनो, सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी सहा वाजून सात तीस मिनिटांनी असेल, सहा वाजून तीस मिनिटांनी, तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चातुर्माने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावती षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिण ऐने शरद ऋतू भाद्रपद मासे कृष्ण पक्षे रविवार वासरे मघा नक्षत्रे साध्य योगे तैतिल करणे द्वादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या. मित्रांनो, मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सायंकाळी चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुलभ होईल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, पितृपक्ष सध्या सुरू असल्यामुळे कुठल्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त आपल्यासाठी उपलब्ध नसणार आहे. मग तो साखरपुडा असो, डोहाळ जेवण असो, बारसे असो, जावळ असो, गृहप्रवेश असो किंवा उपनयन, विवाह, वास्तुशांती, भूमिपूजन, पायाभरणी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा असो. मित्रांनो, अशा वेळी आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, धार्मिक विधी संपन्न करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त नसल्यामुळे धार्मिक विधी तर संपन्न होईल पण आपल्याला त्याचे फळ शून्य काहीच मिळणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या, कारण तो मुहूर्त नसणार आहे. आपली आपला जो वेळ आहे आणि तो पैसा जो आहे तो व्यर्थ वाया जाईल मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो सायंकाळी पाच वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, त्यानंतर नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो द्वादशी श्राद्धकर्म आहे. जे आपले वडील जर या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म आपल्याला करणे गरजेचे आहे. विधिवत करणे, पंडिताच्या माध्यमातून करणे, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण अपराह्न काळामध्ये करा. संन्यासी लोकांसाठी देखील आज श्राद्ध कर्म आपल्याला घालायचे. आपल्या घराण्यामध्ये कोणी संन्यासी लोक असतील आणि ते मूर्त असतील तर आपल्याला कळालेले असतील तर आपण त्यांचे श्राद्ध कर्म करू शकता. तसेच आपले घर सोडून जर कोणी व्यक्ती निघून गेला असेल आणि त्याची वार्ता आपल्याला कळाली असेल की मृत झालेला आहे तेव्हा त्याचेही श्राद्ध कर्म आपण करू शकता मित्रांनो, ते पण पंडिताच्या माध्यमातून अपराह्न काळी. मित्रांनो, सायंकाळी चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनंतर दग्ध योग आहे आणि उद्या पहाटे सहा वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत यमघंट योग आहे. हा हे दोन्ही योग मित्रांनो जननी जनन शांती संबंधी आहे.
जर या काळात जे काही बालक जन्म घेतील त्यांची जनन शांती बाराव्या दिवशी मुहूर्ताच्या वेळी, मुहूर्तच तो बाराव्या दिवसाचा आहे, यासाठी वेगळा मुहूर्त काढण्याची गरज नाही, तर पंडिताच्या माध्यमातून आपल्या घरी राहत्या घरी त्याची शांती करणे गरजेचे आहे. आपण ही शांती केली नाही तर पुढे जाऊन आपल्याला मुहूर्त काढावा लागतो मित्रांनो, लक्षात असेल आपल्या तर, अन्यथा पुढील पंचांगात हा योग दिलेला नसतो, चालू पंचांगातच दिलेला असतो, त्याहूनही आपण अधिक विसरून जातो मित्रांनो. त्यामुळे बाळाच्या जीवनात काही अघटित घटना घडण्याची शक्यता राहते मित्रांनो, म्हणून आपल्याला ही शांती करणे गरजेचे आहे. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यावेळी नव्याने काही आपल्याला होम यज्ञ या कर्मकांड करता येणार नाही, जे रेग्युलर आहे तेच करू शकाल. पितराच्या संबंधित जर यज्ञ काढणं असेल तर ते पितरांच्याच पूजेमधला एक भाग आहे, त्यामुळे त्याच्यासाठी आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही मित्रांनो, ते करू शकता आपण. राहू काळ मित्रांनो सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत हजर आहे. या काळातही आपल्याला महत्वाची जी कामे ती शक्यतो टाळायची, ती इतर वेळेत करायची, जेणेकरून त्याला त्यात आपल्याला सफलता यश प्राप्त होईल मित्रांनो. कारण राहू या काळामध्ये साडेचार ते सहा या दीड तासाच्या काळात आपल्याला यश देण्याची शक्यता फार फार कमी असते मित्रांनो, म्हणून आपण इतर वेळेमध्ये आपले काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. प्रमुख वक्री ग्रहामध्ये सध्या गोचर शनी ग्रह वक्री आहे, साधारण तो अठरा नोव्हेंबर पर्यंत असणार आहे. त्यानंतर एक दोन दिवस स्तंभी होऊन तो मार्गी पहिल्यासारखा होणार आहे मित्रांनो. हा वक्री ग्रह आपल्याला जसा असेल त्याप्रमाणे आपल्याला फलप्राप्ती होणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.